नमस्कार संगीत प्रेमींनो, आपल्या या श्रुती संगीत चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आणि गणपती उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण भीमपलास रागाची ओळख करून घेणार आहोत. भीमपलास हा राग खूप प्रचलित राग आहे, सर्वांना माहितीसुद्धा आहे. अभंग वगैरे भक्तिगीते या रागात खूप गायली जातात, त्यामुळे हा राग आज आपण घेणार आहोत. तर लगेचच सुरुवात करूयात. हा राग भीमपलास वादी मध्यम संवादी षड्ज, म्हणजे वादी म आणि संवादी सा. वादी हा रागातला मुख्य स्वर आहे, संवादी हा त्याच्या खालोखाल महत्त्वाचा स्वर आहे. थाट काफी, काफी थाटातून हा राग उत्पन्न झालाय. काफी हा एक राग आहे तो जो मागच्या वेळी मी तुम्हाला शिकवला आणि त्या रागातून हा राग उत्पन्न झालाय. राग जाती ओढव संपूर्ण. ओढव संपूर्ण म्हणजे आरोहात 5 स्वर, अवरोहात 7 स्वर. भूप आणि दुर्गा राग ओढव जातीचा राग होता ज्याच्यामध्ये 5-5 स्वर होते. मी तुम्हाला काफी शिकवला तो संपूर्ण जातीचा राग होता ज्याच्यामध्ये सगळे स्वर होते. हा राग आता ओढव संपूर्ण म्हणजे आरोहात ओढव आणि अवरोहात तो संपूर्ण, म्हणजे आरोहामध्ये 5 स्वर आणि अवरोहामध्ये 7 स्वर असा तो ओढव संपूर्ण. गाण्याची वेळ दुपारी 3 ते 6, दुपारच्या वेळेत हा राग गायला जातो. वर्जस्वर आरोहात जर 5 स्वर आहेत तर मग वर्जस्वर आरोहामध्ये कुठले आहेत तर रे आणि ध. रे आणि ध या रागामध्ये वर्ज्य आहेत आरोहामध्ये, फक्त अवरोहामध्ये ते लागतात. आता या रागाचं वैशिष्ट्य बघा. गंधार या रागामध्ये गंधार आणि निषाद कोमल आहे, बाकी सर्व स्वर शुद्ध लागतात. आरोहात रे आणि ध वर्ज्य आहे. हा राग शांत जातीचा राग आहे आणि या रागात अभंग व भक्तिगीते जास्त गायले जातात. हे या रागाचं वैशिष्ट्य आहे. परंतु या रागाचा काही इतिहास पण आहे, तो थोडासा मी तुम्हाला सांगू इच्छिते. राग भीमपलास हा अतिशय लोकप्रिय राग आहे. गेल्या 50-60 वर्षात हा राग महाराष्ट्रामध्ये फारच लोकप्रिय झाला. भीम व पलासी या दोन रागांच्या संयोगातून हा राग निर्माण झाला आहे. परंतु त्यांचे हे अपत्य इतके गोजीरवाणे, बाळसेदार आणि मोहक निपजेल की भीम व पलासी यांचे स्वतंत्र अस्तित्व नाममात्र राहिले आहे. भीमपलास रागाचा उगम कामोद व पिलू या रागाशी निगडीत असल्याचे अनेक ग्रंथात उल्लेख आहे. त्याचे नामकरण कसे झाले बघा. भीमपलास या नावाबाबत दोन मते आहेत. एक मत असे आहे की राग पिलूवर आधारित असून भीम या उपांत्य स्वरूपामुळे त्याला भीमपलास असे नाव पडले या रागाला. दुसरे मत असे आहे की मध्ययुगीन काळातील पलास नावाच्या एका प्रदेशात किंवा परंपरेत हा राग फार प्रचलित होता आणि भीम हा उपपद त्याच्या गांभीर्याने द्योतक आहे.
आता ग्रंथसंपदा. पंडित भातखंडे यांनी काफी थाटामध्ये हा राग स्थानिक ठरवला, तर संगीत रत्नाकर यांनी त्यानंतरच्या अनेक ग्रंथात त्याची छटा पिलूशी जुळते असे नमूद केले आहे. पिलू हा राग आहे, त्या रागाशी जुळते असे नमूद केले आहे. भीमपलास रागाचे भाव करुण, अंतर्मुख व अत्यंत हृदयस्पर्शी असा हा राग आहे. भक्तिगीते, भजन, गझल खूप मोठ्या प्रमाणात या रागामध्ये गायले जातात. भीमपलास रागाला मिंड व हळुवार गमक हे दोन अलंकारच विशेष शोभून दिसतात. तर आपण ही अशा पद्धतीने या दोन रागातून हा राग उत्पन्न झाला आहे असं हे आहे. तर आज आपण ह्या भीमपलास रागाची सुरुवात करत आहोत. सुरुवातीला आपण आरोह, अवरोह आणि पकड दोन वेळा घेऊयात. याच्यामध्ये एक लक्षात ठेवायचं गात असताना की गंधार निषाद या रागामध्ये कोमल आहे, ओढव संपूर्ण जातीचा हा राग आहे. चला तर मग सुरुवात करूया. सा नि सा ग म प नि सा सा नि धा प म ग रे सा. पकड. म प नि धा प म प ग म ग रे सा. परत एकदा आरोह अवरोह पकड घेऊया. सा नि सा ग म प नि सा सा नि धा प म ग रे सा. पकड घेऊया. म प नि धा प मा पा ग मा ग रे सा. अशा तऱ्हेने या रागाचे आरोह अवरोह आहेत, ते तुम्ही लिहून घ्या. मी स्लो सांगते. प्रारंभिक विस्तारसुद्धा काही लोकांचे प्रश्न होते की लिहून पाठवा वगैरे, पण मी तुम्हाला मुद्दामहून बंदिशीचे शब्दसुद्धा सांगते. प्रारंभिक विस्तार जो आहे तो मी स्लोमध्ये तुम्हाला सांगते, तो शक्यतो तुम्ही लिहून घ्या, म्हणजे तुम्हाला तिथल्या तिथे ते बरं पडेल. प्रत्येक प्रत्येक वेळी व्हिडिओमध्ये बघावं लागणार नाही. एक वही तयार केलीत की जास्त चांगलं होईल. तर आता आपण प्रारंभिक विस्तार घेऊया. सा नि सा ग रे सा नि सा नि ध पा मा पा नि पा नि सा. एक छोटीशी गोष्ट सांगते. गंधार निषाद कोमल आहे तर पलुस्कर लिपी आपण फॉलो करतोय, त्यामुळे निषादाचा पाय मोडायचा, म्हणजे नी काढायचा आणि त्याचा असा पाय मोडायचा खालच्या बाजूला, गंधाराचा पण पाय मोडायचा, त्याला म्हणतात आपण, म्हणजे ते संगीत ह्याच्यात भाषेत आहे की ते कोमल स्वर पलुस्कर लिपीनुसार. आणि जे सहाच्या खालचे स्वर म्हटलेले आहेत त्याच्या स्वरावर टिंब काढायचा, म्हणजे ते मंद्र सप्तकातले स्वर झाले. आणि वरच्या सहाच्या वरचे स्वर म्हटलेले आहेत त्या स्वरांवर उभी रेघ मारायची, म्हणजे आपण सो काढतो की नाही तो तिरका काढतो, पण असा उभी रेष मारली की तो वरचा सा, वरचा रे, रे काढताना आपण मराठीमध्ये रई काढतोय तशा दोन मात्रा टाकायच्या, म्हणजे तो रे झाला, वरचा रे. ग काढताना वरचा ग काढताना उभी रेघ, वरचा म काढताना उभी रेघ, मच्या वरती, पच्या वरती उभी रेघ, अशा पद्धतीने ते तार सप्तकातले स्वर झाले. मंद्र सप्तकातल्या स्वरांच्या वरती टिंब द्यायचं. मध्य सप्तकातले स्वर जसे आहेत तसेच राहतील, तार सप्तकांच्या स्वरांमध्ये वरती उभी रेघ. परत एकदा आपण प्रारंभिक विस्तार घेऊया. पहिली ओळ सा नि सा ग रे सा नि सा नि ध पा मा पा नि पा नि सा.
प नि सा ग म ग रे सा नि सा म ग म प सा ग म ग रे सा सा ग म प ग म ग म प नि ध प ध प म प ग म ग रे सा नि सा ग म ग म प नि प नि ध प म प नि प नि सा सा नि ध प म प ग म ग रे सा नि सा ग म प ग म प म प नि प नि सा प नि सा ग रे सा नि सा नि ध प म प नि प नि सा नि ध प म प ग म ग रे सा नि प नि नि सा नि सा ग म प ग म प नि प नि सा नि ध प ध म प ग म ग प म प नि प नि सा प नि सा ग सा नि सा नि धा प ग म प नि प नि सा नि धा प ध म प ग सा ग म प ग म प म प ग म ग रे सा. अशा तऱ्हेने हा या रागाचा प्रारंभिक विस्तार झाला. वारंवार म्हणा प्रारंभिक विस्तार, जेणेकरून राग पक्का होईल. आता आपण या रागाची बंदिश घेत आहोत. बिरज में धूम मचाए. सुरुवातीला मी तुम्हाला बंदिशचे बोल सांगते, हळूहळू सांगते, ते तुम्ही लिहून घ्या. नंतर आपण बंदिश 2 वेळा घेणार आहोत. बघा, त्रितालातली बंदिश आहे, 12व्या मात्रेपासून सुरू आहे, 10 3 3 तापासून. आता अस्थायी घ्या. अस्थायीमध्ये बिरज में बीरज में धूम मचाई कान्हा, बिरज में धूम मचाई कान्हा, कैसे कैसे जाऊ अपने धाम, कैसे कैसे जाऊ अपने धाम, बिरज में धूम मचाई कान्हा, कैसे कैसे जाऊ अपने धाम. ही झाली अस्थायी. आता अंतरा. सब सखियन मिल, सब सखियन मिल होरी खेलत है, सब सखियन मिल होरी खेलत है, अखियन डारत गुलाल रे, अखियन डारत गुलाल रे, सब सखियन मिल होरी खेलत है, अखियन डारत गुलाल रे. असे या बंदिशीचे बोल आहेत. आता आपण ती घेऊया. ताल त्रिताल आहे, 12व्या मात्रेपासून बंदिश आहे. सा धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तीन. बीरज में धूम मचाई कान्हा, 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 कैसे कैसे जाऊं अपने धाम, कैसे कैसे जाऊं अपने धाम, बीरज में धूम मचाई कान्हा, बिरज में धूम मचाई कान्हा. सब सखियन मिल होरी खेलत है, सब सखियन मिल होरी खेलत है. अखियन डारत गुलाल रे, अखियन डारत गुलाल रे. बिरज में धूम मचाई कान्हा, बिरज में धूम मचाई कान्हा, बिरज में धूम मचाई कान्हा. कैसे कैसे जाऊं अपने धाम, कैसे कैसे जाऊं अपने धाम. बिरज में धूम मचाई कान्हा, बिरज में धूम मचाई कान्हा. सब सखियन मिल होरी खेलत है, सब सखियन मिल होरी खेलत है. अखियन डारत गुलाल रे, अखियन डारत गुलाल रे. बिरज में धूम मचाई कान्हा, बिरज में धूम मचाई कान्हा, बिरज में धूम, बिरज में धूम, बिरज में धूम मचाई कान्हा. तर अशा तऱ्हेने ही खूप सुंदर आणि गोड बंदिश आहे, ती तुम्ही नक्कीच ट्राय करा. आणि आजचा हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला, आजचा हा राग, या रागाची माहिती, प्रारंभिक विस्तार, बंदिश हे सगळं तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्की कळवा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.